गाईज, निघालोय स्वराला सोडवायला. हे बघा, बाहेर सगळा पाऊस आहे. मॅडमला जायचं आमच्या लायब्ररीत. चला. ए टी एम मशीनमधून निघतात पुस्तके. स्वराने केले तिचे पुस्तकं रिटर्न. इथे तर तान्या बाळासाठी सुद्धा पुस्तके आहेत. स्वरा, स्कॅन कार्ड. स्पोकन वर्डमध्ये बघा, पोटली, द्रोणवीर कोहली, पंजाबीमधले बुक्स आहेत बघा. Good morning. सकाळी सकाळी आज लवकर उठले, सहा वाजताच उठले, पण आत्ता वाजलेत पावणे सात आणि पाचशे एम एलचा ग्लास, त्यात मी एक चमचा ॲपल सायडर व्हिनेगर टाकते आहे. तर मोबाईलची डायरेक्शन थोडी चुकली, त्याबद्दल माफी असावी. धना बार्ले हस्कचं पाणी उकळते. ही केलची भाजी आहे. केल हे सॅलड आहे इथलं, पण मी त्याची भाजी बनवते, तर खूप सुंदर लागते ही भाजी भाकरीबरोबर. तर मी आता तीन लिटर पाणी पिते, तर त्यातलं अर्धा लिटर पाण्यामध्ये मी व्हिनेगर टाकून पित आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्यायचं आहे आपलं डेटॉक्स ड्रिंक, धना आणि बार्ले हस्कचं पाणी. हॅलो गर्ल्स, कशा आहात? Good morning. सकाळी सकाळी धना आणि सातू, ज्याला म्हणतो आपण बार्ले हस्क म्हणतो, ते उकळवलं, त्याचं पाणी घेते. तर अर्धा ग्लास म्हणजे माझा अडीचशे एम एलचा असतो आणि हा पूर्ण पाचशे एम एलचा ग्लास आहे. तर इथे असे बियरचे पाचशे एम एलचे ग्लास मिळतात, तर मी एक बाय केला होता मला पाणी पिण्यासाठी. तर एक अर्धा लिटर पाणी पिऊन झालं आहे. त्यानंतर अडीचशे एम एल म्हणजे जवळपास साडेसातशे एम एल लिक्विड आत्ता माझ्या पोटात जात आहे. अजून अडीचशे एम एल पाणी पिल म्हणजे एक लिटर कंप्लीट होईल. आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा सात. तर डाएट सुरू करायचं मी म्हटले होते तुम्हाला, तर आपल्याला थोडं हळूहळू घ्यावं लागणार, कारण तुम्ही पण बऱ्याचशा जणी नवीन असाल किंवा ऑलरेडी डाएटवर असाल त्यांना सोपं जाईल, पण ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते की मला हॅबिट आहे याची, पण तुम्हाला किती हॅबिट आहे हे तुमच्यावर आहे. तुमचं शरीर तुम्ही ओळखतात, बरोबर की नाही? तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या एक ते दीड लिटर पाणी, म्हणजे जास्तीत जास्त दीड लिटर पाणी, किंवा मग तुम्ही पाचशे एम एल म्हणजे अर्धा लिटर पाण्यापासून सुरू करा. एक खटी लगेच एक ते दीड लिटर पाणी प्यायला गेलात तर तुमच्या बॉडीला हार्म होऊ शकतं. तर हळूहळू वॉटर इंटेक वाढवा. मी ह्या ग्लासापासून सुरुवात केली होती पाचशे एम एलपासून, तर आता मी दोन ग्लास सकाळी पाणी पिऊ शकते. तर हळूहळू सवय करा, कमीत कमी एक ग्लास तरी पाणी प्या, तीनशे एम एलचा, अडीचशे एम एलचा पण प्यायला सुरुवात करा. आणि हळूहळू पित राहिलं ना, सवय लावून घ्यायची बॉडीला की पाणी. आता माझा गळा आपोआप कोरडा पडायला लागतो जवळपास, म्हणजे माझ्या मनातही नसलं ना की तीन लिटर पाणी प्यायचं आहे, दोन अडीच लिटर पाणी असंही मी पिऊन घेते. तर आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. पहिले मी एक ग्लासभर वॉटर, त्यामध्ये थोडंसं ॲपल सायडर व्हिनेगर मिक्स केलं आणि ते पिलं. आधी मी काय करायचे, फक्त रात्री झोपताना ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचे, फक्त तोंडात कधी बघा आता कधीही काहीही होऊ शकतं. माझ्या ब ब बऱ्याचदा काय होतं, काही ना काही टोचलं की मग हिरडीला वगैरे आपली जखम होते किंवा तोंड येतं. अशा वेळेस ॲपल सायडर व्हिनेगर अवॉइड करायचं असतं किंवा थ्रोट इन्फेक्शन असलं त्यावेळेस अवॉइड करायचं असतं. ह्या प्रिकॉशन घ्यावे लागतात. तर मी अशा वेळेस फक्त अवॉइड करते. पण आता सकाळी मी घ्यायला सुरुवात केली. बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले मी की सकाळीच एक दीड लिटर पाण्यामध्ये, कारण ॲपल सायडर व्हिनेगरचा वास थोडासा असं कौट वगैरे कसं असतं तसं येतो. ॲपल फर्मंट म्हणजे जरापैकी सडवण्याचीच प्रोसेस असते, जसं दारूसाठी करतात त्या टाईपच, पण ते एक प्रकारचं ॲसिड असतं ॲपलपासून बनलेलं. तर ते कसं असतं, शुगर स्पाईक होऊ देत नाही आपल्या ब्लडमध्ये. तर त्यामुळे मग मी म्हटलं की चला आता सकाळी आपण ट्राय करून बघू. तुम्हाला म्हटलं होतं की मी नवीन माझं रुटीन सुरू करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी उठली होती सहाला, स्वयंपाक केला, नाश्ता केला, अजून चपात्या राहिल्यात, भाजी झाली आहे. आणि आज मी केलची भाजी बनवली. जसं आपण करडाईची भाजी बनवतो, कांदा, हिरवी मिरची, लसूण, थोडी लाल मिरची, खुडा मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून अशी बनवली, दाखवते तुम्हाला. आणि हे मी माझं धन्याचं पाणी पिते. तर मी आता दहा किंवा अकराला नाश्ता करते. काल मी एक रुटीन शूट केलंय, शॉर्टला व्हिडिओ येईल. ते बघ, ही भाजी दिसते तुम्हाला, मेथीची किंवा कशाची भाजी वाटेल, पण ही एका सॅलड पासून बनवलेली भाजी आहे. एका सॅलड पासून बनवलेली भाजी आहे. तर चला आता बघा, माझ्या पोरांनी सगळे भांडे भांडे किचन किचन खेळत होता रात्री, तर सगळं आवरावं लागेल. तर मी माझं मॉर्निंग ड्रिंकपासून माझ्या सकाळची सुरुवात झाली आहे. आणि बदाम भिजवायचे मी तीन चार दिवसापासून विसरते, आज पण विसरलेले आहे. तर मुलांना नक्की बदाम देते. तुमच्या घरी मुलं असतील तर त्यांना देखील भिजवून बदाम द्या. ते प्रोटीन फार महत्त्वाचं असतं मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, आणि तुम्हीसुद्धा घ्या, वेट लॉससाठी पण चांगलं असतं. तर कमीत कमी पाच ते सहा बदाम भिजवलेले घेतले पाहिजे. तर सकाळी सकाळी फक्त पाण्याचा इंटेक मी करते. आता मी मला जशी तहान लागेल तसं तसं मी एक ते दीड लिटरपर्यंत पाणी पिऊन घेणार. सकाळचा टाईम माझ्यासाठी सुटेबल असतो पाणी पिण्यासाठी, कारण पाणी पिल्याच्या एक दीड तासानंतर दर पंधरा मिनिटाला वॉशरूमला जावं लागतं. त्यामुळे मग नऊ वाजेपर्यंत, आता बघा किती वाजलेत, साडेसात वाजलेत, साडेआठपर्यंत माझं दीड लिटरपर्यंत पाणी पिऊन होईल. साडेनऊ वाजता जे माझं सुरू होईल सारखं सारखं जाणं, ते जवळपास अकरा वाजेपर्यंत चालेल, अकरा सव्वा अकरा वाजेपर्यंत. गाईज निघालोय स्वराला सोडवायला. आता वाजलेत सकाळचे साडेआठ वाजून दहा मिनिटं झालेत. आणि हां आज किती वाजता उठली?
सिक्स.
आज स्वरा सहा वाजता उठली आहे. एरवी ती पावणे आठ आठ वाजता उठते आणि तिला अर्धा तास जातो आवरायला. मग बऱ्याचदा आमची चिडचिडही होते, पटकन आवर पटकन आवर, धावपळ करत तिचं आवरावं लागतं. पण आता मी तिला सांगितलंय की सकाळी उठून अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, तर एक सवय लागावी म्हणून ती सुद्धा माझ्याबरोबर उठायला लागली आहे. तिच्या टॅबमध्ये अलाराम लावते आणि ती पण सहा वाजता उठते. सहा ते साडेसात अभ्यास, साडेसात वाजता ती आंघोळ वगैरे करून मग खाली येते पावणे आठला. त्यानंतर नाश्ता आणि बराचसा वेळ तिने भजन ऐकले, हो की नाही? ती शाखेला जाते, तिथले जे भजन होते, श्लोक होते ते सगळे बाबांनी शिकवलेले पण, आणि ते हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, ते शाखेमध्येच होतं ना I think.
टाकलेलं नाही, बाबांनी शिकवलं. तिथं म्हणाले होतं मंदिरात.
तर म्हणजे दुपारचे बारा वाजलेत. टोपीने केस बघा कसे झालेत, कॅप घालून गेले होते. हा प्ला थांग वाटा थांग
Chapa, Chapa,
नमी नमी चप्पा ए बघा कसा काढलाय हातांनी.
Chapa,
अथांगला आमच्या चप्पा खायची.
Chapa, Chapa.
हो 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 चप्पा चप्पा थांब इथे, हॉट आहे हॉट. मैत्रिणींनो, ज्वारीची भाकरी मला टाकली एक. म्हटलं की आता भाकरी सुरू करावी, नवीन डाएट, नवीन गोष्टी. आता आधीमध्ये माहिती नाही मला कुठे बाहेर जाणं झालं तर बाहेरचंही खाणं होऊ शकतं, पण शक्य होईल तेवढं मी घरचं आणि हेल्दी खाण्याचा प्रयत्न करत आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहे. तर आज जरी ब्रेड खाल्ले पण त्याबरोबर मी काय खाल्लंय, ॲव्होकाडो. बरोबर, ॲव्होकाडो खूप हेल्दी असतं. ए हॉट आहे, don't touch it. हा काय करतोय, मी जसं हात लावते ना भाकरीला तसं लावायला जातो. त्याला वाटतं थंड आहे, मग मी हात लावते, मग मी का नाही. तर भरपूर काळजी घ्यावी लागते लहान मुलांसोबत. तर मैत्रिणींना सांगते मी, ॲक्च्युली काय आहे ना, ही जी भाकरी आहे ना बघा चिरलेली दिसते अशी कडेला इथे इथे. काय झालं, उचलल्या सुद्धा जात नव्हती, उचलताना डायरेक्ट तुटत होती भाकरी. तुम्ही म्हणाल पीठ मळलं नसेल नीट, तर पीठ वगैरे सगळं मळलं आणि त्याच्यामध्ये मी उकळतं पाणी टाकलेलं होतं, तरी सुद्धा भाकरी अशी हालत. नेक्स्ट टाइम आता मी ती खिच्ची घेतात ना पापडासाठी, तशी घेऊन भाकरी करणार आहे, कारण भाकरीच जमत नाही. आणि पीठ आत्ता फ्रायडेला विकत आणले मी. तर इथे असंच असतं, फ्रेश पीस पीठ नसतं आपल्यासारखं. आपण कसं गिरणीतून दळून आणलं की लगेच भाकरी करतो तर तर छान होतात. कधी असं पीठ म्हणजे भाकरी चिरत नाही. तर याला काय होतंय, पिठाला रयाच नाहीये, म्हणजे पीठ असं एकमेकाला बाइंडच होत नाहीये. जेवढं पाणी होतं ना तेवढं ते मग पातळ पण होतं. बघा काही घेऊन आलं आता ॲपल. हो चला ॲपल खायचं. तर याची चपाती भाजते मी आता. म्हणजे भाकरी झाली की आम्ही दोघं जेवायला बसणार आहे. तर जसं तुम्हाला दाखवलं केलची भाजी आणि हे, तर जेवण झाल्यावर भेटते. चला हे बघा, हे बटर आहे, मी अथांगच्या चपातीला लावते आणि बटरवर एक मी वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता हे यॉर्कशायरचं बटर आहे. यॉर्कशायर म्हणजे इथला एक खेडेगावाचा परिसर आहे, आम्ही गेलेलो आहे आणि याचे व्हिडिओ पण आपल्या फेसबुक पेजला तुम्हाला बघायला मिळतील यॉर्कशायरचे. तर अथांगच्या चपातीला मी थोडं गरम करून देते त्याला, सकाळी केलेली चपाती आहे, तर तो बटर लावून चपाती खाईल भाजीसोबत. थोडं बटर वगैरे दिलेलं चांगलं असतं. आणि हे हेल्दी बटर आहे, दाखवते मी तुम्हाला कसं. याच्यावर एक रिलेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहे मी, कारण बरेच दिवस मी भ्रमात होते की मी चांगलं बटर खाते, पण ते बटर चांगलं नव्हतं. ते कसं मला कळलं काय सगळ्या गोष्टी सांगेल मी व्हिडिओमध्ये. हे जे बटर आहे याचे इन्ग्रेडियंट पाहिले ना, फक्त गाईचं दूध आहे, जे आपण तुपासाठी बनवतो ना लोणी, त्या टाईपचं बटर आहे. तर असे दोन चार ब्रँड मला दिसलेले आहे, पण मी म्हटलं की आपण यॉर्कशायरला गेलो होतो तर थोडा ओळखीचा नाव वाटल्यामुळे मग मी हे घेतलं. मला समजतच नव्हतं तिथे कोणतं घ्यावं. दोन तीन चांगल्या ब्रँडचे मला बटर दिसले. हे बघा, creamery salted butter made with cream from local farms, म्हणजे शेतातल्या क्रीमपासून बनवले. चला आता मी अथांगला हे खायला देते, भेटते जेवणानंतर. बघा बाहेर सगळा पाऊस आहे, छत्रीमध्ये आलोय, मोबाईलवर पण पाणी पडलंय आणि मॅडमला जायचं आमच्या लायब्ररीत. चला लायब्ररीत आले. लायब्ररी कुठलीही असो, भारतातली किंवा इंग्लंडची, सगळीकडे स्लो आवाजातच बोलावं लागतं, बरोबर की नाही? तर इथे आम्ही बुक रिटर्न करायचं आहे म्हणून आलोय. तर स्वराला नवीन पुस्तकं घ्यायची, तिला वाचनाची खूप आवड आहे. आणि बघू शकता इथे तिला म्हणते की प्रिंट रिसिप्ट कर, म्हणजे आपल्याकडे एक प्रूफ राहतो. तर तिने रिटर्नचा ऑप्शन ऑलरेडी क्लिक केला होता. आणि बघू शकता ए टी एम सारखी मशीन आहे, इथे काही लेखी किंवा मग कम्प्युटराईज काही सिस्टीम नाही. आपलं स्वतःला पुस्तकं रिटर्न करायचे, घ्यायचे सुद्धा आहे. आता हे रिटर्न झालेली रिसिप्ट आहे. त्यानंतर आपल्या हातातले जे बुक आहे ते कुठे ठेवायचे दाखवते. तर खाली एक सेक्शन आहे बघू शकता, तिथे आपल्याला बुक ठेवून द्यायचे आणि इथले असिस्टंट असतात, त्यांचं लक्ष असतं, ते येतात मशीनमधून ते पुस्तक उचलतात आणि शेल्फला लावतात. तर हे लायब्ररी कार्ड मी दाखवलं, त्यावर नंबर आहे, तो नंबर टाकून सुद्धा आपण बुक घेऊ शकतो. तर ही छोट्या मुलांचा एक छोटासा सेक्शन आहे. आता अथांगच्या एजचा सेक्शन आहे, तर अथांग बघा कसा एन्जॉय करतोय. स्वरा आता बुक शोधते इथे. तर असं काहीशी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. स्टोरी बुक्स वगैरे भरपूर प्रकारचे पुस्तकं आहेत. तर ही एक छोटीशी लायब्ररी आहे आमच्या एरियातली. आणि हा नॉटी बॉय बघा कसा झोपला इथे. तर त्याने सुद्धा काही पुस्तकं उचलले, स्वराने पण.
बॅग ठेव ना तुझी, त्यामुळे ठेव बॅग.
स्वराला बघून त्यालाही वाचनाची आवड निर्माण झालेली आहे. हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तर पुस्तकं यांनी तिथे Scanner खाली ठेवले.
Scan your card first.
तर मी तिला सांगते की स्कॅन कर. तर इथे बघा बारकोड स्कॅन करायचं असतं, जे कार्ड असतं त्याचं. तर आपल्याकडे जर नंबर असेल तर उजव्या साईडला तुम्हाला नंबर दिसत असेल, तिथे पण आपण बटन दिसत आहेत बघा, तिथे पण आपण नंबर टाकून बुक घेऊ किंवा देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही स्वराच्याच कार्डवर बुक ठेवलेले आहे.
झाले
आणि बघू शकता तुम्ही किती फास्ट आहे टेक्नॉलॉजी.
फोर बुक.
मागच्या वेळेस आले होते तेव्हा मला बुकचा बारकोड स्कॅन करावा लागत होता आणि मी व्हिडिओ पण फेसबुकला पोस्ट केलेला आहे.
फिनिश म्हण ना.
पण ह्या वेळेस आल्यावर पुस्तकं ठेवले नुसते स्कॅनर खाली, तरी नावं लिहून आलेली आहे स्क्रीनवर. तर किती फास्ट टेक्नॉलॉजी आहे, किती लवकर अपडेट झालं हे मशीन.
रिटर्न कधी करायचं तिथे
त्यानंतर आमच्याकडे लिस्ट आलेली आहे आणि मला वाटलं की थोडंफार बुक्स बघावे माझ्या स्वतःसाठी सुद्धा.
Give it to me.
स्वरा वाचते तर मी का नाही, मला सुद्धा आता असं इच्छा होते की आपणही काहीतरी वाचायला हवं.
अजून काही घ्यायचं स्वरा?
तर मोकळ्या वेळेत एखादा तास काढून आपण थोडंफार वाचू शकतो, जेणेकरून आपली माहिती इन्फॉर्मेशन वाढेल. तर इथे बघा मला हिंदी पुस्तक सापडलेलं आहे आणि सर्व पंजाबी बुक्स आहेत. तर इथे पंजाबी लोक भरपूर आहेत आपल्या भारतातील आलेली, पूर्वीची आलेली, आणि ते इथे स्थायिक झालेली आहेत. आणि इथे काही कॅसेट आहेत, तर काही लोकांकडे जुने पुराणे गॅझेट असतात ते घेऊन जातात असं मला इथल्या असिस्टंट म्हटल्या. तर अथांगसाठी हे पुस्तक घेतलंय आणि माझ्यासाठी एक शेक्सपियरचं मी बुक घेतलंय. तर शेक्सपियरच्या गावचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, आता जस्ट अपलोड केलेला आहे दोन दिवसापूर्वी, तर नक्की बघा. तर स्वरा मी मी स्वराला शिकवलं, आता स्वरा अथांगला शिकवते. हे म्हणजे एक मोठी बहीण असावी जी आईसारखं शिकवणारी असावी, असंच काहीसं आहे, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. तर अथांगला ती शिकवते की कसा बारकोड स्कॅन करायचा. बघू शकता आपोआप पुस्तकाचं नाव आलंय. आता ती फिनिश म्हटलं की प्रिंट्स रिसिप्ट येतं आणि मग आपण ते घेऊन जायचं. रिसिप्टवर आपल्याला रिटर्नची डेट असते, पण आता स्वराच्या नावावर घेतल्यावर तिला अनलिमिटेड आहे, तर तिला काही फाईन बसत नाही, ती कधीही बुक रिटर्न करू शकते. असं चिल्ड्रनला फॅसिलिटी आहे.
चिल्ड्रनला
फॅसिलिटी आहे पण ॲडल्टला नाही, आपल्याला फाईन भरावाच लागतो. जर ड्यू डेटपर्यंत आपण बुक रिटर्न नाही केलं तर आपल्या घरी पनिशमेंटचं लेटर येतं, आपल्याला किती पैसे भरायचे त्याचं लेटर येतं आणि ते पैसे आपल्याला कॅशमध्ये पे करावे लागतात लायब्ररीमध्ये, तेव्हाच आपलं बुक रिटर्न होतं, नाही तर मग अजून फाईन बसत जातो. भयंकर वादळ पाऊस आहे बघा, सगळे गारटलेत. Oh no, it's raining Athang. It's very heavily rain today. बघू शकता पाणी वरतून कौलावरून कसं पडतंय. भयानक पाऊस इथे आमच्या इथे, बघू शकता.
नो ना जेवणाला बघा रात्रीचे सव्वा सात वाजलेत आणि मी असा मी उपमा वगैरे असंच खातो. कढी आणि उपमा केलेला आहे. कढी ही सूप म्हणून आपण पिऊ शकतो. बाजरीचे पण पिठापासून कढी बनते, ज्वारीच्या पण. ही डाळीच्या पिठाची आहे, म्हणजे बेसन पिठाची. आणि असा उपमा आहे या जेवायला. मैत्रिणींनो, जेवण झालं, रात्रीचा ग्रीन टी आणि इकडे बसले मी लॅपटॉपवर, थोडंसं काम आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाबाई, तुमचे काही प्रश्न असतील तर फटाफट कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या कमेंटची उत्तरं दिली जाईल. भेटते आता परवाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.